प्रेक्षकांनो, आज pinkicha vijay aso एवढा जबरदस्त दाखवलाय, त्यामुळे मी तुम्हाला लवकर देते आज pinkicha vijay असोचा रिव्ह्यू. तर सुरुवातीला तर आपण बघतोय गुरुजी म्हणताय तुमच्या तर पत्रिकेमध्ये चारच अपत्याचा योग आहे, मग पाचवा कसा? आता हे बापूसाहेब म्हणतात नाही म्हणजे तुमचा गैरसमज होतोय, सुशीलाबाईंचे चार आणि सुरेखाबाईंचे एक असे पाच अपत्य आहेत. गुरुजी त्यांना म्हणतात अहो गजराज साहेब, मी आयुष्यभर पत्रिकाच पाहत आलोय, वाटलं तर आडगावात जाऊन खात्री करून घ्या. आता हे गुरुजी उठून उभे राहतात आणि म्हणतात मी सांगतोय ते सत्य आहे, तुमच्या आयुष्यामध्ये फक्त आणि फक्त चारच अपत्याचा योग आहे, पाचवा अपत्य हे असूच शकत नाही. आता सगळ्याच जणांना आश्चर्य वाटतंय आणि सगळे सुरेखाकडेच बघतायत. आता सुरेखा लगेच म्हणते माझ्याकडे काय बघताय तुम्ही सगळेजण? आज खूप मोठे मोठे ट्विस्ट समोर आलेत प्रेक्षकांनो, खूप मजा आली आहे बघायला. सुरेखा म्हणते मला या गोष्टींवर विश्वास नाहीये. तेव्हा गुरुजी म्हणतात मला इतर भानगडीमध्ये अजिबात रस नाहीये, पण सुशीला देवी तुमच्या पत्नी आणि त्यांचे जे अपत्य आहेत ते तुमचे चार अपत्य आहेत आणि हा दळण्याचा मान तुम्ही त्यांनाच द्या, हेच तुम्हाला लाभदायक ठरणार आहे आणि दान फक्त तुमच्या दोन नंबरच्या सुनेच्या हातूनच व्हायला हवं. बरं चला येतो मी. आता हे बापूसाहेब म्हणतात गुरुजी तुमची दक्षिणा. मग हे गुरुजी म्हणतात अहो मी स्वतःहून इथे आलोय, माई साहेबांचा खूप विश्वास आहे आमच्यावर, या घरावर संकट येणारे याची चाहूल लागली म्हणून आम्ही इथे आलो, दक्षिणा वगैरे नको मला. मग युवराज म्हणतो गुरुजी आम्ही सोडतो तुम्हाला. आता हे गुरुजी आणि युवराज गेल्यानंतर सुरेखा खूप तमाशा करायला लागते. सुरेखा बापूसाहेबांशी भांडायला लागते, काय हो सरकार, अहो हे बरोबर नाही, मी पण तुमची बायको आहे, मग काय तायडीनेच तुम्हाला मदत करायची काय, मग मी कोण आहे तुमची? मग सुशीलाबाई म्हणतात अगं निस्ती तूच काय, अगं तू कोण, हा संग्राम कोण, या सगळ्यावरच प्रश्नचिन्ह उभे राहिले. सुरेखा म्हणते कसलं प्रश्नचिन्ह? सुशीलाबाई म्हणतात कशाला मला तोंड उघडायला लावते ग, ज्योतिष महाराजांनी सांगितलं ना, सगळ्यांनीच ऐकलं, साहेबांना पाचवा अपत्य नाहीच आहे, मग संग्राम हा कोणाचा मुलगा आहे, कशावरून साहेबाचा मुलगा आहे तो? आता या सुरेखाचा संताप संताप होत असतो प्रेक्षकांनो. मग संग्राम म्हणतो ओ सुशीला देवी काय बोलताय तुम्ही माझ्या आईला, माझ्या आईला काही बोलायचं काम नाही हा, माझी आई कशी आहे ना हे मला चांगलं माहिती आहे, तिचं अख्खं आयुष्य गेलं बापूसाहेबांसाठी, बापूसाहेबांना शोधण्यासाठी मी साक्षीदार आहे ना या सगळ्याचा. अगं आई तू काही बोलत का नाहीये, बोल ना. मग सुशीलाबाई म्हणतात काय बोलणार आहे ही, बोलायसारखं काही आहे का हिच्याकडे? मग सुरेखा म्हणते ए ए तायडे माझ्या नादी लागू नका तू आता. लगेच आता बापूसाहेब म्हणतात ए बायांनो जरा शांत बसा, तुमच्या भांडणापायी आता आमचं डोकं उठायला लागलंय. आता सुरेखा म्हणते वा वा सरकार, मलाच बोला, मलाच गप्प करा तुम्ही, मी ही तायडी मला काय काय बोलती, काय काय आरोप करती, त्याचं काही नाही. तुम्हाला पत्रिकेत तुम्हाला सांगितलं ना ज्योतिषीनी की तुम्हाला पाचवा अपत्य नाही आहे, आणि ते अपत्य म्हणजे माझा संग्रामच कसं काय, तो डॉल्बी नाही असू शकत का? डॉल्बी सुद्धा असू शकतो ना तो. डॉल्बी सगळ्यात शेवटी जन्माला आला, युवराज आणि डॉल्बीमध्ये किती अंतर आहे, आणि तो तुमचा मुलगा नसेलच कशावरून? आता मात्र बापूसाहेब खूप चिडतात आणि म्हणतात ओ सुरेखा देवी मी तुमचं काही पण बोलणं ऐकून घेणार नाही हा. आता हे इतका गंभीर आरोप या सुरेखाने केलाय, त्यामुळे सगळेच जण सुरेखाकडे असे बघायला लागतात.
बापूसाहेब म्हणतात, ओ सुरेखा देवी, मर्यादा सोडायची नाही हं. आता काही बोलला सुशीला देवींबद्दल तर जीभ हासडून हातात देईल मी तुमच्या. बघा प्रेक्षकांनो, याला म्हणतात विश्वास. बापूसाहेबांना माहिती आहे की सुशीला देवी खूप घरंदाज आहेत. असो, पण आता सुरेखा म्हणते, वा सरकार, ही तायडी माझ्यावरती बाहेर ख्यालीपणाचा आरोप लावतीये आणि तुम्ही गप्प बसलाय. सांगा ना मला, उत्तर द्या, युवराज आणि डॉल्बीमध्ये किती अंतर आहे? तुम्ही राजकारणाच्या कामासाठी किती वेळेला बाहेर बाहेर असायचे, मुंबईला असायचे, तेव्हा तायडीने बाहेर शेण खाल्लं नाही कशावरून? कशावरून त्या डॉल्बीचा बाप दुसरा नसेल, कशावरून? आता मात्र सुरेखा सुशीलाबाईंच्या अंगाची लाई लाई झाली आहे. आता त्या खूप जोरात ओरडतात, ए सुरेखा, तोंडाला आवर घाल, तुझी हिंमत कशी झाली मला माझ्यावरती असे घाणेरडे आरोप लावायची? आता हे ऐकून मात्र सुशीलाबाईंना चक्कर आली आहे. आता त्यांना समजेना काय बोलावं, हे मी तुला काय करू असं करतायत त्या. आता त्यांना चक्कर आली आहे सुशीलाबाईंना आणि हे सगळे पोरं सुशीलाबाईंना सावरताय. अगदी बापूसाहेबांसहित सगळे सुशीला देवींच्या मागे उभे आहेत. सुशीलाबाईंना प्रेक्षकांना तोंडाने फटकाळेत, पण ॲक्च्युली आहेत त्या वाईट, पण त्या प्रेमाने पण वागतात आणि घरंदाज आहेत हेही खरं आहे. असो, आता सगळेजण कोणी त्यांना पाणी देते, शुद्धीवर आणते. सुरेखा म्हणते, बघा बघा तायडी कशी नाटकं करतीये, आता सगळं सत्य बाहेर आलं ना म्हणून चक्कर यायची नाटक करू लागली. आता बापूसाहेब म्हणतात, गप्प बसता का तुम्ही बायांनो, मला वैताग आलाय आता, असं म्हणून ते निघून गेलेत तिथून. आता पिंकी सुरेखाला भिडते आणि म्हणते, खबरदार माझ्या सासूबाईविषयी एक जरी वाईट शब्द बोलला तर माझ्या सासूच्या चारित्र्यावर संशय घेताय काय? माझ्या इतकं वाईट कोणी नाही, सांगून ठेवते मी तुम्हाला. मग सुरेखा म्हणते, ए गप्प बस ग, आली मोठी सासूची कैवारी, तुझ्या सासूला मी ओळखते तुझ्यापेक्षा जास्ती. पिंकी म्हणते, हो का, मग त्या पण तुम्हाला चांगलंच ओळखता. अहो सासूबाई, अहो उठा, जाग्या व्हा, इतकं काय काय बोलताय तुम्हाला त्या आणि तुम्ही गप्प बसणार आहेत का? सासूबाई सावरा स्वतःला, कणखर बना, बोला बोला काहीतरी बोला. आता सुशीलाबाई त्यांची सगळी ताकद एकवटतात आणि सुरेखा मावशीशी भांडतात. पिंकी म्हणत असते, सासूबाई उत्तर द्या त्यांना, बोला, अशा शांत नका बसू, सासूबाई उठा. आता सुशीलाबाईंनी सगळा भूतकाळ काढलाय सुरेखाचा बाहेर. सुशीलाबाई अशा समोर येतात सुरेखाच्या आणि म्हणतात, काय ग ए उंडगे, स्वतःवरून माझी परीक्षा करते का ग? जी काही घाण ओकतीये ना माझ्याबद्दल, ही सगळी तुझ्या मनातली घाण आहे, हे सगळं सत्य तुझं आहे, तू स्वतः तशी आहे ना म्हणून तुला सगळं जग तसं घाणेरडं दिसतं. आणि माझ्या चारित्र्याबद्दल बोललीस ना तर थोबाड फोडून ठेवील तुझं. तू जायचीस ना घाटवाडीमध्ये, रोज एक एक प्रकरण बाहेर यायचं, लई बाता ऐकले होते मी तुझ्याबद्दल, सांगू का आता सगळ्यांना सांगू? सुरेखा ओरडते, तायडे तुला एकदा सांगितलेलं कळत नाही, माझ्याबद्दल काही बोलायचं नाही. संग्राम म्हणतो, आई काय म्हणते ही बाई, तुझा आणि घाटवाडीचा काय संबंध आहे? सुरेखा म्हणते, अरे काय पण बोलते ही, लक्ष देऊ नको संग्राम तू तिच्याकडे. आता सुशीलाबाई म्हणतात, अ बाबा लक्ष देऊच नको तू, अरे बाबा तू जर लक्ष दिलं ना तर तुला मोठा धक्का बसल. आता लगेच सुरेखाच्या डोळ्यात पाणी आलंय, राग आलाय, ती म्हणते काय बोलते तू, काय बोलतेस, बोल ना बोल, हाय हिंमत तर खरं सांग. आता सुशीलाबाई म्हणतात, हा बोलते ना, मी काय घाबरते का, मला सगळं आठवतं, तुझा तो भिकाराम का सखाराम कोण, मला त्याचं नाव नाही आठवते, पण हा संग्राम म्हणजे त्याचंच पाप असणार. आता लगेच सुरेखा चिडते आणि म्हणते, ए तायडे काही पण बोलू नको. सुशीलाबाई म्हणतात, काय करशील ग तू, काय करशील? आता या दोघी जणी कसा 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 भांडायला लागतात. हे तुम्ही फास्ट फॉरवर्डमध्ये पाहिलं ना तर फार मजा येईल तुम्हाला. आता दोघी फक्त एकमेकींच्या झिंजा उपटायच्या बाकी सोडतात. मग हे सगळेजण या दोघींना पांगवतात. आता मात्र पिंकीच्या मनात शंकेची पाल चुकचुकली आहे. पिंकी विचार करते या दोघी वर गेल्यावर या सुरेखा मावशीचा आणि घाटवाडीचा नेमका काय संबंध असणार आहे, शोधावंच लागेल. संग्राम आणि चित्रा शांत करत असतात सुरेखाला. सुरेखा म्हणते सोडा मला सोडा, माझ्यावर घाणेरडा आरोप लावते म्हणजे काय, माझी लपडी काढते ही तायडी. हो जायचे मी घाटवाडीत, माझ्या मैत्रिणी होत्या ना तिकडे म्हणून जायचे मी त्यांना भेटायला. संग्राम तुला खरं सांगते मी, ही बाई ना खोटं बोलते, तू हिच्यावर विश्वास ठेवू नको. संग्राम म्हणतो आई तू शांत हो बरं, बस बस थोडा वेळ जरा. संग्राम पाणी बिणी देतोय त्याच्या आईला. संग्राम म्हणतो अगं आई असं कसं वाटलं तुला मी त्या सुशीलाबाईच्या बोलण्यावर विश्वास ठेवेल, हे सगळे धोंडे पाटील कसे आहेत नीच लोक मला माहिती नाही का. सुरेखा म्हणते बस झाला आता, त्या सुशीलाला ना आधी या बंगल्याच्या बाहेर काढ संग्राम तू ताबडतोब. संग्राम म्हणतो आई तू काळजी करू नको, त्या सुशीलाचा बंदोबस्त करू आपण, पण आधी मला या पिंकीला सरळ करायचंय. या पिंकीला ना म्हणजे मी नीट करल बघ, ती सुशीलाला भडकवते तुझ्या विरोधात, काहीतरी कटकारस्थान करता येते तुझ्या विरोधात. सुरेखा म्हणते हो मला पण पटतंय रे, तो ज्योतिषी नेमका पिंकी घर सोडून जातानाच कसं काय आला. त्या ज्योतिषानं सरकारच्या तोंडून असं पण वदवून घेतलं की पिंकी आज घरात राहील म्हणून, म्हणजे संग्राम तू बापूसाहेबांचा पोरगा नाही हा संशय पण त्यांना त्यांच्या मनात निर्माण केला. नाही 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 मी त्या पिंकीला सोडायची नाही. आता चित्रा म्हणते बरोबर बोलल्या तुम्ही धाकल्या सासूबाई, मी आले हं. आता ही सुरेखा म्हणते ए चित्रे कुठे निघाली? चित्रा म्हणते मला पार्लरमध्ये जायचंय फेशियल करायला. सुरेखा म्हणते ते सगळं नंतर कर, आज आत्तापासून त्या पिंकीवरती नजर ठेवायची, मी जे सांगते ना ते गपचूप ऐकायचं. या पाटल्या तुला आवडल्या होत्या ना, तुला पाहिजेत ना. आता लगेच ही चित्रा म्हणते आता देताय का तुम्ही? आता ही सुरेखा म्हणते मी काम झाल्यावर तुला पाटल्या देईल. लगेच चित्रा म्हणते धाकल्या सासूबाई तुम्ही अजिबात काळजी करू नका, ही जाते आणि ही ड्युटी जॉईन करते आत्तापासून. चित्रा गेलीये लगेच पिंकीवरती लक्ष ठेवायला. मग आता सुरेखा म्हणते त्या तायडीला तर मी सोडणारच नाही आणि पिंकीला पण नाही, पण त्याच्या आधी मला या तायडीला सरळ करावं लागेल. आता सुशीलाबाईने हिचा भूतकाळ बाहेर काढला ना, त्यामुळे ही सुशीलाबाईच्या मानगुटीवर जाऊन बसणार आहे. असो, आता इकडे छबी आणि पिंकी चर्चा करताय पिंकीच्या खोलीत. छबी म्हणते काय भांडत होत्या ना आई आणि त्या सुशीला मावशी कचा कचा कचा, मला तर कसं तरीच होत होतं, जाऊ दे भांडू दे त्यांना, आपल्याला काय करायचंय, पण मला ना मजा आली हं. काय आईची जिरवली हं तू, बरं झालं पिंकी तू तिच्याच तोंडून वदवलंस की तू या घरातच राहशील म्हणून. ए पिंकी काय झालं, कसला विचार करतेयस? अगं तू काही जात नाही आता या सरकारवाड्यातून कुठे बाहेर. आता पिंकी म्हणते हो छबीताई तुमचं बरोबर आहे, पण मला वेगळ्याच गोष्टीचं टेन्शन आलंय हो, ते ज्योतिष महाराज असं का बोलले असतील? छबी म्हणते अगं मलाही थोडं टेन्शन आलं ग, पण काही भलतंच बोलून गेले ना ते. आता युवराज येतो खोलीत आणि म्हणतो टेन्शन घेऊ नका, अहो टेन्शन नका घेऊ, ते ना ऍक्टिंग करत होते. आता या दोघी एकमेकींकडे बघायला लागतात. छबी म्हणते ऍक्टिंग म्हणजे? युवराज म्हणतो हा ऍक्टिंग करत होते. पिंकी म्हणते धनी तुम्हाला काय म्हणायचंय, ते खोटं बोलत होते म्हणजे ज्योतिषी महाराज खोटं बोलत होते? युवराज म्हणतो हा ते जरा बोलत होते. पिंकी म्हणते तुम्हाला कसं माहिती? युवराज म्हणतो आम्हीच सांगितलं होतं ना त्यांना काय बोलायचं, मग आम्हाला नसेल माहित तर कोणाला माहिती. मग पिंकी म्हणते म्हणजे धनी तुम्ही हे सगळं मॅनेज केलं मी घर सोडू नये म्हणून.
युवराज म्हणतो हो अगदी बरोबर. पिंकी म्हणते धनी तुम्ही too much three much four much आहात, अशी फ्लाइंग किस देते. छबी म्हणते ए मी समोर आहे. मग छबी म्हणते युवराज तू खरंच कमाल केलीस. मग युवराज म्हणतो आम्ही बी आमच्या कारभारणीचे धनी आहे, थोडी पिंकीगिरी आम्हाला पण जमते, आम्ही बी युवराज धोंडे पाटील आहे, पण खरं सांगायला गेलं तर आम्ही हे समज केलं रात्रीच ठरवलं होतं आम्ही हे सगळं. आता हे युवराजने कसं प्लॅन केलं ते त्यांनी दाखवत आहे. जेव्हा तो पिंकीला म्हणतो तुम्ही घरात जा आम्ही येतो, तेव्हा तो विचार करतो की हे सगळं करायचं, काही झालं तरी माझी कारभारीण गुढीपाडव्याच्या दिवशी घराच्या बाहेर गेली नाही पाहिजे, म्हणून त्यांनी त्यांच्या या घराण्याच्या ज्योतिषीला मनवलं होतं युवराजने आणि शेवटी हो नाही हो नाही करता करता ते हो म्हणाले. आणि अशा पद्धतीने युवराजने पिंकीला घरातून जाण्यापासून वाचवलं. ये बात युवराज, युवराज आहेच बेस्ट. तर आता ही छबी म्हणते पण मग ते पन्नास किलो दळणाचं काय? युवराज म्हणतो ती पण आमचीच आयडिया होती. पिंकी हसायला लागते. मग मग युवराज म्हणतो आमच्या कारभारणीला एवढा त्रास देता आईसाहेब, त्यांना पण कळू दे ना त्रास काय असतो ते. छबी म्हणते तुम्ही दोघं ना एकमेकांना तोडीस तोड आहात. पण आता हा सगळा आगाऊपणा या चित्राने ऐकलाय आणि ती विचार करते हा खेळ समदा भाऊजींनी केला तर आता ही गरमागरम खबर धाकल्या सासूबाईंना द्यायलाच हवी. मग पिंकी म्हणते पण धनी ते अपत्याचं काय हो? युवराज म्हणतो खरं तर त्या गोष्टीचं टेन्शन आम्हाला पण आलंय, म्हणजे मी काही ते सांगायला सांगितलं नव्हतं गुरुजींना, ती गोष्ट गुरुजींनी अगदी खरी सांगितली आहे. आता या दोघींना पण नवल वाटलंय. युवराज म्हणतो हो आम्ही जेव्हा त्यांना स्टँडवर सोडवायला गेलो ना तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की तुम्ही हे सगळं का सांगितलं, तेव्हा ते म्हणाले की हो बापूसाहेबांच्या पत्रिकेत चारच अपत्याचा योग आहे, पाचवा अपत्याचा तर योगच नाही, म्हणजे हे पत्रिका वाचल्यानंतर आम्हाला दिसलं म्हणून आम्ही तुम्हाला सांगतोय असं मला गुरुजींनी स्वतः सांगितलं. छबी म्हणते अरे युवराज पण असं कसं शक्य आहे? युवराज म्हणतो मला पण तेच कळे ना. आता पिंकीचे इंडिकेटर लागले आहेत. पिंकी विचार करते म्हणजे संग्राम भाऊजी, आता सुशीलाबाईंनी जे शांताराम कांताराम काय नाव घेतलं ना ते पिंकीच्या लक्षात आलंय. छबी पिंकीला म्हणते काय गं कसला विचार करतीये? पिंकी म्हणते आओ छबीताई आत्ता सासूबाई बोलल्या ना मग अशी घाटवाडीत जाऊन कोणाला तरी भेटायचं, सुरेखा मावशी कोणाला भेटत असतील त्या, काय नाव घेतलं हो त्यांनी आत्ता, काहीतरी ओझरचं नाव घेतलं बघा त्यांनी. छबी म्हणते सखाराम. मग पिंकी म्हणते अहो छबीताई पोलीस स्टेशनमध्ये ज्या व्यक्तीने स्वतःवर घेतला माझा आरोप ती व्यक्ती कुठे आहे? तेव्हा ही छबी म्हणते ती व्यक्ती कुठे ते राहते मला नाही माहिती, पण त्यांचं नाव शांताराम होतं. पिंकी म्हणते शांताराम म्हणजे या दोघी तिन्ही व्यक्ती एकच असतील का, सखाराम शांताराम भिकाराम? आणि प्रेक्षकांनो पिंकीला हे बरोबर कळलंय आणि इथेच त्यांनी रिव्ह्यू पूर्ण केलाय. पण आता पुढचा सुद्धा रिव्ह्यू तुम्हाला स्किप करता येणार नाही, कारण पुढे अजून धमाल मजा येणार आहे. आता या सुरेखाबाई आणि सुशीलाबाई या दोघींना दळण दळायचंय, पण सुशीलाबाई एकट्याच दळण दळत असतात त्यामुळे त्यांची कंबर आकडली आहे. पिंकी म्हणते ओ सुरेखा मावशी तुम्हाला दिसत नाही का, आईसाहेबांना मदत करा ना. मग आता हे सत्या आणि युवराज सुरेखाला चिडवतात, सुरेखा मावशीला काही जमणार नाही. मग सुरेखा म्हणते जमतं जमतं ए तायडे सरक.
सुरेखा पण मग सुशीलाला मदत करते दळायला. मग पिंकीला छबी म्हणते, अगं झालं की हे सगळं दळण दळून, आता कुठून सुरुवात करणार आहेस तू हे दान करायला? पिंकी म्हणते घाटवाडीपासून, ते शांताराम काका नाही आहेत का? असं म्हणल्यावर सुरेखा तिच्याकडे रागाने बघायला लागते. प्रेक्षकांनो, या सुरेखाचं सत्य त्यांनी अगदी भारी बाहेर काढलंय. मला आवडलंय हे सगळं. नक्कीच तुम्हालाही आवडलं असेल तर प्लीज माझ्या रिव्ह्यूला आणि मी दिलेल्या एफर्टला लाईक करायला विसरत जाऊ नका आणि आपलं चॅनल सबस्क्राईब करायला सुद्धा. लवकरच पिंकी घाटवाडीत जाऊन शांतारामला भेटणारच आहे, तोपर्यंत चॅनल सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.